नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नाद चॅनलवरच्या एका भन्नाट नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तमे हिंद केसरी थार गाडीच्या मानकरी सदाभाऊ मास्तर रेठरेकर यांच्या महिब्याबद्दलची मोठी बातमी घेऊन आलो आहोत. होय भावांनो, आपला काळीज महिब्या आता पुन्हा एकदा पुसेगाव हिंदकेसरी मैदानात धडाकेबाज पळणार आहे आणि सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न, महिब्याचा पैरा नेमका कोणासमत असणार? तर त्याचं उत्तर सांगण्याआधी जर तुम्ही आपल्या नाद चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा जलद आणि अचूक अपडेट्स तुम्हाला फक्त इथेच मिळतात. चला तर आता अपडेटकडे. सदाभाऊ मास्टर यांनी यावेळी टॉप लेवलचं नियोजन केलं आहे आणि टॉपच्या पैऱ्यातच आपला रुस्तमे हिंद केसरी महिब्या मैदान थरथरवताना दिसणार आहे. आणि हो मित्रांनो, पुसेगावच्या मैदानात बिंजोडचा बादशहा मथुर आणि घोटकरांचा रॉकेट ही जोडी 100% उतरणार हे आता पक्कं झालं आहे. आता येऊया मूळ मुद्द्याला. मागच्या वडकी हिंदकेसरी मैदानात महिब्या गुलालाचा मानकरी ठरला होता आणि त्यावेळी त्याचा पैरा लागला होता फॉर्च्युनरचा मानकरी सर्जासोबत. तर यावेळीही पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पुन्हा एकदा तीच टॉपची जोडी तयार झाली आहे. हो मित्रांनो, मानकरी सर्जा विरुद्ध रुस्तमे हिंद केसरी महिब्या ही जोडी 100% पुन्हा मैदानात पळणार आहे आणि हा पैरा म्हणजे एकदम फायर. तर कशी वाटली ही अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि नाद चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.